उजनी धरणाच्या पात्रात अत्यंत भयंकर घटना घडलेली आहे. एका नवऱ्याला पोहता येत असून सुद्धा त्याने आपल्या कुटुंबासाठी जीव त्याने पणाला लावला आणि त्याचा शेवटी जीव गेला. हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत अशी माहिती अशी आहे की मंगळवारी रोजी सायंकाळी कुगाव येथे गोकुळ दत्तात्रय जाधव व कोमल गोकुळ जाधव, शुभम गोकुळ जाधव व माही गोकुळ जाधव व गौरव डोंगरे, सोलापूर येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेले राहुल डोंगरे या प्रवाशांना घेऊन बोट चालक अनुराग अवघडे कळशीच्या दिशेने निघाले होते. बोट काही अंतरावर पुढे गेले असता अचानक जोरदार सुटलेल्या वादळ आणि पावसाने नदीपात्रात लाटा निर्माण झाल्याने बोट उलटली. मिळालेल्या माहितीनुसार यावेळी या बोटीत प्रवास करत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे बोट पलटी झालेल्या ठिकाणाहून पोहत कळाशीच्या किनाऱ्यालगत आले. मात्र गोकुळ दत्तात्रय जाधव यांना पोहता येत असूनही त्यांना आपला जीव वाचवता आला नाही. कारण की गोकुळ जाधव हे पत्नी कोमल जाधव, मुलगी माही जाधव व मुलगा शुभम जाधव यांना ते वाचवण्याचा प्रयत्न करत होती. अशावेळी आपल्या कुटुंबाला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न गोकुळ जाधव यांनी केला. मात्र पोहता पोहता गोकुळ यांना दम लागला. त्यांना कुटुंबाला वाचवता आले नाही आणि या प्रयत्नात त्यांचाही जीव गेला. इमेजिन करा, एका हातामध्ये दोन मुले आणि दुसऱ्या हाताने पत्नीला सुद्धा वाचवायचं आहे. परंतु याच प्रयत्नात शेवटी त्यांना त्यांचाही जीव गमवावा लागला. असं इमेजिन केल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी येईल अशी घटना घडलेली आहे. असं कोणासोबत सुद्धा घडू नये.